नुसतं आरोग्य विभाग, आरोग्य विभाग, आरोग्य विभाग, आरोग्य विभाग चाललं आहे मित्रांनो. ह्या आरोग्य विभागामध्ये आपण नेमकं कोणत्या क्रायटेरियामध्ये बसतो आणि कोणत्या पदवीला आपण कोणत्या पोस्टला अप्लाय करू शकतो अनेक विद्यार्थ्याला माहीत नाही झालेलं. कारण की इथं बघितलं मित्रांनो, इथं प्रयोगशाळा सहाय्यक आहे, क्षकिरण वैज्ञानिक अधिकारी, रक्तपेढी आहे. याच्यामधलं काय झालं, प्लेन पदवीवाल्याने काय करायचं, कारण की प्लेन पदवीवाल्याचं सगळं ग्रामीण भागातले असते तर आणि त्यांनी कोणत्या याला भरायचं मित्रांनो, हे बऱ्याच जणांना माहीत नाही. तिथं असे दोनच पदं आहेत की त्याच्याद्वारे आपण प्लेन पदवी आणि 12वीवर भरू शकतो. तर बघूयात मित्रांनो कोणचे आहेत ते. आणि मित्रांनो तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असलेली नोटिफिकेशन बेल ऑन करा, कारण की तुम्हाला लगेच व्हिडिओ टाकल्या टाकल्या कळत जाईल. आणि मित्रांनो व्हिडिओ लाईक करा जा, कारण की मला कळत जाईल की माझी मेहनत काहीतरी काम करत आहे. तर आता याच्यामध्ये दोनच पदं असेल की ते प्लेन पदवीवर आहेत, तर ते कोणचे कोणचे आहेत, एक आहे कनिष्ठ लिपिक आणि दुसरा आहे वरिष्ठ लिपिक. तर मित्रांनो कनिष्ठ लिपिकला काय लागतं आणि वरिष्ठ लिपिकला काय लागतं तर पाहूयात मित्रांनो. तर कनिष्ठ लिपिकसाठी पात्रता आहे तुम्ही कोणत्या शाखेची पदवी असलं पाहिजे आणि तुमची मराठी 30 आणि इंग्लिश 40 झालेली असली पाहिजे. काय मित्रांनो पुन्हा एकदा ऐकून घ्या, तुम्ही कोणत्याही शाखेची पदवी उत्तीर्ण पाहिजे, मराठी 30 पाहिजे आणि इंग्लिश 40 पाहिजे. त्याच्यानंतर राहिलं मित्रांनो वरिष्ठ लिपिक. तर वरिष्ठ लिपिकमध्ये तुम्ही कोणत्या शाखेची पदवी धारण केलेली असावीत आणि त्याला एकूण 17 जागा आहेत मित्रांनो. मित्रांनो प्रत्येक जिल्ह्यावर मी टाकलेली ॲड तुम्ही बघू शकता कोणत्या कोणत्या जिल्ह्यात आहेत, पण हे प्रत्येक जणाला माहीत नसतं मित्रांनो, कारण की आपण ग्रामीण भागातले आहेत आणि ग्रामीण भागातल्या मुलांचे हे वरचे डायलिसिस, ECG तंत्रज्ञ यांचे काय झालेलं कोर्स नसते झालेले, त्यामुळे मी सर्व काही ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठीच मी काय बनवलेलं आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की खूप महत्त्वाचं आहे. कारण की आपण सर्वजण ग्रामीण भागातले आणि गरिबीतून आपल्यालाच माहिती आहे की आपण कशा प्रकारे जुगाड करून अभ्यास करत असतो, कशा प्रकारे फी भरतो आणि कशा प्रकारे चलन भरतो. त्यामुळे डोकं लावून करा, डोकं शांत ठेवून अभ्यास करा, कारण की एक एक वर्ष आणि एक एक दिवस महत्त्वाचा आहे आपल्यासाठी. तर मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओद्वारे अजून मित्रांनो बरेच व्हिडिओ टाकणार, त्यामुळे तुम्ही चॅनलवर नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या कुटुंबामध्ये सामील व्हा, कारण की आपलं कुटुंब आपल्याला एकदम असं बनवायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारची फसवणूक होता कामा नये आणि चांगल्या प्रकारे आपण अभ्यास करून यावर्षी पोस्ट घेतली पाहिजे मित्रांनो. आणि मित्रांनो व्हिडिओ खूप लांब जाईल मित्रांनो, यावर्षी तुमचे सर्व स्वप्न पूर्ण होत, तुमच्या सर्व गाड्या चारचाकी बिरचाकी सगळं तुमचे लग्न होत, तुमचं सगळं काही होत मित्रांनो. तब तक के लिए जय हिंद, जय महाराष्ट्र, बेस्ट ऑफ लक.